राष्ट्रवादी काँग्रेसचे औरंगाबादेतील बडे नेते कादिर मौलाना यांच्या मुलाच्या लग्न सोहळ्यात जेवणातून तब्बल सातशे जणांना विषबाधा झाल्याची घटना काल मध्यरात्री घडली आहे. लग्न समारंभाच्या जेवणातून विषबाधा झाल्याने सातशे जणांची प्रकृती बिघडली आहे. त्यानंतर या सर्वांना औरंगाबादच्या वेगवेगळ्या रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार केले जात आहेत. तर बहुतांश जणांचा रुग्णालयातून सुटकाही करण्यात आली आहे. कादिर मौलाना यांच्या मुलाचा लग्न सोहळा मदनी चौक येथे होता. या सोहळ्यास जवळपास एक हजार पाहुण्यांनी हजेरी लावली होती. आलेल्या पाहुण्यांसाठी जेवणाचीही व्यवस्था करण्यात आली होती. पाहुण्यांनी जेवण केल्यानंतर अनेकांना उलटी, मळमळ, घाम येण्यास सुरुवात झाली. बघता बघता शेकडो लोकांना हा त्रास होऊ लागला. त्यानंतर या सर्वांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नसून सर्वांची प्रकृती स्थिर असल्याने बहुतांश जणांना शहरातील एम जी एम सह विविध रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला आहे.